राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या प्रदेशाध्यक्षपदी असलेले jayant patil यांनी आपल्या प्रदेशाध्यक्षपदाचा राजीनामा दिला आहे. तसंच त्यांच्या जागी आता पक्षाचेच माजी मंत्री आणि विधान परिषदेचे आमदार असलेले shashikant shinde यांची वर्णी किंवा नियुक्ती करण्यात आलेली आहे, अशी चर्चा जोरात राज्याच्या राजकीय वर्तुळात सुरू आहे आणि यामध्ये तथ्य देखील आहे. त्यातच आमदार rohit pawar यांनी या सगळ्या राजकीय घडामोडींना दुजोरा देखील दिला आहे. तर पक्षाचे प्रवक्ते असलेले आमदार जितेंद्र आव्हाड यांनी ही गोष्ट नाकारत पक्षाच्या बैठकीत निर्णय होईल असं देखील सांगितलं आहे. त्यामुळे त्यांनी हा सस्पेन्स कायम ठेवला आहे. मात्र शिंदे यांची नियुक्ती जवळपास निश्चित मानली जात आहे. त्यातच jayant patil आणि rohit pawar यांच्यातील सुप्त संघर्ष देखील सर्वश्रुत आहे. राजकीय पटलावरती डाव कधी खेळायचा यात चाणाक्ष असलेले राष्ट्रवादीचे अध्यक्ष खासदार sharad pawar यांनी बरोबर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या घोषणांपूर्वीच पक्षांतर्गत भाकरी फिरवण्याचा महत्त्वपूर्ण असा निर्णय घेतला आहे. त्यातच अनेक वर्षांपासून jayant patil हे प्रदेशाध्यक्षपदी कारभार सांभाळत आहेत. राष्ट्रवादीच्या फुटीनंतर त्यांच्या बाबतीत अनेक वावड्या देखील उठवल्या गेलेल्या होत्या. ते उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासोबत किंवा त्यांच्या गटासोबत जातील किंवा भाजपसोबत जातील असं देखील वारंवार म्हटलं जात होतं. मात्र त्यांनी सर्व खोटे ठरवत पवार यांच्याशी एकनिष्ठ राहण्याचा निर्णय घेतला. मात्र त्यांच्या राजीनाम्यामागे ते आता पक्ष बदलतील की एकनिष्ठ राहून काम करतील हे देखील येत्या काळात पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. ज्येष्ठ नेते आणि आमदार jayant patil यांनी 10 जून 2025 रोजी पक्षाच्या 26व्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमात नव्या चेहऱ्यांना संधी देण्याची गरज असल्याचं व्यक्त केलं होतं. मात्र आता त्यांनी अधिकृतपणे राजीनामा दिल्याचं म्हटलं जात आहे. त्यांच्या राजीनाम्यामागे पक्षांतर्गत असलेलं राजकारण आणि निवडणुकीतील अपयश असल्याचं मानलं जात आहे. तर दुसरीकडे आमदार shashikant shinde यांची देखील नवीन आणि पुढील प्रदेशाध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आलेली असून पक्षाच्या 15 जुलै रोजी होणाऱ्या बैठकीत अधिकृतपणे त्यांच्या नावाची घोषणा करण्यात येईल असं देखील ठामपणे म्हटलं जात आहे आणि त्यांची तशी इच्छा देखील आहे. त्यामुळे राष्ट्रवादी पक्षाला पश्चिम महाराष्ट्र आणि संपूर्ण राज्यात यामुळे बदल झालेला नक्कीच घडेल किंवा झालेला आपण पाहू शकतो असा पक्ष नेतृत्वाला तसा विश्वास देखील असावा. शिंदे हे सातारा जिल्ह्यातील कोरेगावचे माजी आमदार आणि सध्याचे विधान परिषदेचे सदस्य आहेत.
त्यांची निष्ठा आणि माथाडी कामगारांशी असलेले त्यांचे एकनिष्ठ किंवा जवळचे संबंध यामुळे त्यांना ही जबाबदारी मिळण्याची देखील दाट शक्यता होती असं देखील म्हटलं जात आहे. त्यांनी खासदार उदयनराजे भोसले यांच्या विरोधात देखील लोकसभेची निवडणूक लढवलेली होती. आमदार rohit pawar यांनी आमदार jayant patil हे राजीनामा दिल्यानंतर पक्षातच राहतील, ते दुसऱ्या कोणत्या पक्षात जाणार नसल्याचं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. तसंच त्यांची पवार यांच्यावरती निष्ठा असल्याचं देखील पुन्हा एकदा म्हटलं आहे. मात्र त्यांनी कोपरखया मारत पाटील यांना डिवचण्याचा प्रयत्न केला. तसंच राजीनाम्याचं एक प्रकारे स्वागतच केलं आहे, कारण यासाठी पवार यांचा पक्षांतर्गत असलेला एक गट वाट पाहूनच होता असं देखील अनेकांचं म्हणणं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटमध्ये नेतृत्वाची जी भाकरी फिरवण्यात आली आहे त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात उलटसुलट चर्चा देखील सुरू झालेली आहेत. मात्र ही घडामोड आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महत्त्वाची ठरणार आहे. खासदार sharad pawar यांनी shashikant shinde यांच्या रूपाने विश्वासू असा पश्चिम महाराष्ट्रातील निष्ठावंत चेहरा निवडून पक्षाला एक नव्या दिशेने नेण्याचा प्रयत्न केला आहे. मात्र प्रदेशाध्यक्ष jayant patil यांनी राजीनामा देण्यामागे अनेक कारणं असल्याचं देखील म्हटलं जात आहे. त्यातील महत्त्वाचं म्हणजे पक्षातील अंतर्गत असलेलं राजकारण, सतत काही दिवसांपासून होणारी नव्या नेतृत्वाची मागणी, विधानसभा निवडणुकीतील अपयश आणि भाजप किंवा अजित पवार यांच्या गटासोबत प्रवेशाच्या अफवा देखील, अशा काही ज्या घटना आहेत त्या घटना आणि कारणे देखील या असू शकतात असं देखील म्हटलं जात आहे. गेल्या काही महिन्यांपासून jayant patil यांच्या कार्यशैलीवरती पक्षातील काही नेत्यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलेले होते. विशेषतः rohit pawar यांनी पक्षाच्या कामकाजाबाबत टीका देखील केलेली होती. यामुळे पाटील यांच्यावरती दबाव वाढला होता असं देखील म्हटलं जात आहे. तसंच पक्षात तरुण आणि आक्रमक नेतृत्वाला संधी देण्याची मागणी देखील जोर धरत होती. पाटील यांनी स्वतःहून नव्या चेहऱ्यांना संधी देण्याची इच्छा देखील व्यक्त केलेली होती. तर 2024च्या विधानसभा निवडणुकीत पक्षाला अपेक्षित असं यश मिळालं नाही. कोल्हापूर, सांगली, सातारा आणि पुणे यांसारख्या बालेकिल्ल्यांमध्ये देखील पक्षाची कामगिरी निराशाजनक अशीच राहील, ज्यामुळे नेतृत्व बदलाची मागणी देखील तीव्र झाली आणि jayant patil यांच्या भाजप किंवा अजित पवार गटात जाण्याच्या चर्चांनी देखील राजकीय वातावरण तापलेलं होतं.
या अफवांनी त्यांच्या निष्ठेवरती देखील प्रश्नचिन्ह निर्माण केलेले होते, ज्यामुळे त्यांनी राजीनामा देण्याचा निर्णय घेतला असावा असं अनेक जाणकारांचं म्हणणं आहे. ज्येष्ठ नेते आणि आमदार असलेले jayant patil हे गेल्या 7 वर्षांपासून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष होते. पक्षाच्या फुटीच्या काळात त्यांनी sharad pawar यांच्यासोबत राहण्याचा निर्णय घेतला आणि पक्षाला मजबूत करण्याची महत्त्वाची अशी भूमिका देखील बजावली. त्यांनी इस्लामपूरमधून विधानसभा निवडणूक जिंकली आणि पक्षाच्या प्रचाराची धुरा देखील सांभाळली. तर shashikant shinde यांची नियुक्ती ही 15 जुलै रोजी होणाऱ्या पक्षाच्या बैठकीत होईल अशी अपेक्षा आहे. shashikant shinde हे sharad pawar यांचे अत्यंत विश्वासू सहकारी मानले जातात. त्यांनी उदयनराजे भोसले आणि शालिनीताई पाटील यांच्या विरुद्ध निवडणूक लढवून पक्षाप्रती आपली निष्ठा देखील अनेक वेळा दाखवलेली आहे. 2024च्या लोकसभा निवडणुकीत शिंदे यांनी सातारा मतदारसंघातून उदयनराजे भोसले यांच्या विरुद्ध निवडणूक लढवली, परंतु त्यांना पराभव स्वीकारावा लागला. त्याचप्रमाणे कोरेगाव विधानसभा मतदारसंघातूनही त्यांना महेश शिंदे यांच्याकडून निसटता पराभव पत्करावा लागला. शिंदे यांचे माथाडी कामगारांशी घनिष्ठ संबंध आहेत, ज्यामुळे त्यांचा महाराष्ट्रभर प्रभाव आहे. यामुळे त्यांना प्रदेशाध्यक्षपदासाठी पसंती मिळाली असावी. एकूणच काय तर यावर भाजपचे महसूल मंत्री बावनकुळे यांनी हा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार जो गट आहे या पक्षाअंतर्गत असलेला हा प्रश्न आहे, ते यांच्या प्रक्रियेपासून किंवा त्यांच्या प्रक्रियेनुसार त्यांचं काम करत आहे, यामध्ये कोणतेही राजकारण दिसत नाही असं देखील त्यांनी म्हटलं आहे. तर मंत्री संजय शिरसाट यांनी jayant patil हे अनेक दिवसांपासून किंवा महिन्यांपासून पक्षांतर्गत अस्वस्थ होते, त्यामुळे त्यांनी राजीनामा दिला असावा असं देखील म्हटलं आहे. तर पक्षाचेच अहिल्यानगरचे खासदार निलेश लंके यांनी प्रदेशाध्यक्षपदाबाबतचा जो सर्वस्वी अधिकार आहे तो पक्षाचे अध्यक्ष sharad pawar यांचा आहे. पक्षात कोणतीही जबाबदारी मिळो न मिळो, मात्र पक्षासाठी काम करणं अत्यंत गरजेचं आहे. अडचणीच्या काळात पक्षवाढीसाठी काम करणारे आम्ही कार्यकर्ते आहोत. jayant patil हे पक्षात अस्वस्थ नव्हते, पक्षात अत्यंत आनंदाचे वातावरण आहे. त्यांच्या राजीनाम्याबाबत आपल्याला कुठल्याही प्रकारची माहिती नाही असं देखील त्यांनी स्पष्ट केलं आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आमदार संग्राम जगताप यांनी असंही म्हटलंय की jayant patil हे राजकीयदृष्ट्या राष्ट्रवादीत अस्वस्थ आहेत असं बोललं जायचं, मात्र अस्वस्थपणामुळे त्यांनी राजीनामा दिला असावा. ते जर राष्ट्रवादी अजित पवार गटात आले तर आमच्यासारखे कार्यकर्ते त्यांचं स्वागतच करतील. मग आता jayant patil यांच्या राजीनाम्यामागे पक्षांतर्गत कुरघोड्या, राजकारण आणि काही अस्वस्थपणा किंवा दुसऱ्या कोणत्या एखाद्या पक्षात जाण्याचा काही उद्देश आहे का हे देखील आता म्हटलं जात आहे. एकूणच आता पुढील जो shashikant shinde यांच्या रूपाने नवीन प्रदेशाध्यक्ष मिळणार आहे त्यांच्याकडून तरी आता येणाऱ्या निवडणुकीत किंवा पक्ष बांधणीत कशा प्रकारे पक्षाला फायदा होतो आणि पक्ष कसा पुढे जातो हे आता पाहावं लागणार आहे. त्यातच या व्हिडिओबद्दल आपल्याला नेमके काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या Sahyadri Express या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील व्हिडिओत.